नुसतं धरतात.
पुणेकरी हा नगद नारायण महाराजांचा रथ हा पूर्ण निघण्यासाठी सज्ज आहे आणि या ठिकाणी शास्त्री महाराज आहेत, आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊ की आजचा आज ही दिंडी जी निघते, आजचा मुक्काम कुठं असणार आहे आणि दिंडीचं नियोजन कसं असणार आहे ते त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊ.
दिंडीचं नियोजन म्हणजे आज सुरळे गावावरून नारायणगडवर दिंडी आलेली आहे अ, तीन वाजता. आता अवघ्या एक वीस ते पंचवीस मिनिटामध्ये अ, गडावरून पंढरपूरसाठी दिंडीचं प्रस्थान होणार आहे. पहिला मुक्काम बेलोरा गावामध्ये असतो. तिथे अ, अ, गेल्याच्या नंतर पूजन वगैरे असतं, संत पूजन. संत पूजन झाल्याच्या नंतर जेवण वगैरे असतं. पंगत झाल्याच्या नंतर रात्री एक कीर्तन होतं त्या मुक्कामी गावात. पहिला गाव अ, मुक्काम बेलोऱ्यामध्ये. तिथून उद्या सकाळी सात वाजता परत पुढच्या मुक्कामी स्थळी प्रस्थान.
या ठिकाणी बाबा आहेत, त्या बाबांना पण विचारू आपण की हे किती वर्षापासून या दिंडीमध्ये पंढरपूरकडे जात आहेत.
श्री नगद नारायण महाराज जन्मस्थान सुरळेगाव यांचा मी चोपदार आहे. एकावन्न वर्षापासून ही पंढरीची वारी करतो आणि पस्तीस वर्षापासून चोपदारकीची जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे. तर आमच्या सुरळेगावमधून ही दिंडी आमची गडवर आल्याच्या नंतर ह्या दिंडीमध्ये आम्ही सामील होऊन ती पंढरीला आनंदात जातो.
तुम्हाला आजपर्यंत जी एकावन्न वर्षामध्ये काय अनुभव काय आला असा?
अनुभव असा झाला की मी झिरो पॉईंटवरला माणूस होतो, पण माझी ह्या नारायण बाबाची सेवा केल्यामुळं, कारण कसं की माझी अशी समाधान झालेलं आहे की माझे दोन मुलं बी सर्व्हिसला लागलेली आहे, मी बी सर्व्हिस केलेली आहे आणि पद्धतशीर आनंदाने या नारायण बाबाच्या जीवन मी आनंदाने चाललेलो.
इकडे दुसरे बाबा आहेत, त्यांना विचारू आपण, तुम्ही किती किती दिवसा किती वर्षापासून या दिंडीमध्ये मार्गस्थ आहात पंढरपूर?
तीन वर्ष झाले समजा. सुरळेगावचे आम्ही, नारायणगावाचे, नारायणगावचे आणि जन्मभूमीच्या गावचे, जन्मभूमीच्या गावचे ओम शिरले आरपड कंपनीतले माणूस.
सुरू केलंय. नारायणचे आपलं नाही. नारायण.
आम्ही आम्ही जातो, पायी जातो.
चार वाजता.